आज बघा चिली पिली सगळी घेऊन इकडे तळ्याकडे आलोय मासं धरायला. ह्या साईडला बघा पाट्या ठेवली त्या साड्या लावून, तेव्हा दिसतंय का निळं निळं, तिकडे लांबनं दिसणार नाही.
बरं.
लय बारीक बारीक मासा इथं, पर क- येईनातच त्यात जायनाच बघा. थोडंच दहा पंधराच गावले आम्हाला. मी म्हणलं काय ए लावून नको आणतो माशाला हात, म्हणलं काय किलोभर गावते आलं, पर काय मासं येईना झाले. तर बसलो आता त्यात ठेवलंय दोन तीन पाट्या ठेवल्या त्यात. इकडं नाही ड्रायव्हर, मी बापूराव हाय, आका अनु इकडं मोना हाय. बसलोय आम्ही आपल्या तळ्या काठाला निवांत पॅन्टावर करून आपलं. येईनच काय करायचं, एवढंच दहा पंधरा गावलं. जास्त गावा पाहिजे ड्रायव्हर आहे ना.
हा गावते ते मास गावते मग काय मासा येतं गडबड करतो आपण, गडबड नाही केली ना
नि- हा आपण लय गडबड केली है ना. शांत शांत बस की गळ थोडीशी काय येड्यागत करताय. ही गळ पेन आणला होता बरं का आम्ही, पण गळानं काय मासच घेईन आता.
खाऊन जायला लागले.
राहू दे, हात लावलो की तुला हातच लावाय बघतीये जर. बारीक बारीक मासा आहे ते काय करते, ते गळात अडकतच नाही तर पीठ खाऊन जाते निघून. त्याला जाणवं लागते है ना हो, जाणवं किंवा कोंबडी याथडी.
हा आ कोंबड्या जाणू अखंड गिळला पाहिजे ग माशानं.
हा
ते बारकं मासं गिळत नाही ते गळ.
हा
मोठा मासा असला ते आखंड गिळतो, गिळला वाढायचा असं.
पण ही बारकं मग यूज देणार मास इकडं तर.
हम्म नाही येतेच मास, मोठं मास नाही.
हा पण त्याला हे जाणवं लागते हो,
हम्म दानवं लागतं, दानवं किंवा आतडे का हिरगावतं पीठ, ते पाण्यात हिरगावतं, त्याला घटपीठ करावं लागते.
पेटी रे गाळत आहे ना लगेच. हां
घटपीठ केलं हं. ते मग हिरगावतच पाण्यात.
खोलगट लागते हो, खोल लागते. ही तर सफाई आहे.
हम्म सफाई आहे तरी मास लय येतात बारीक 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 लय आलं तर.
बारीक मास ह्या काठाला याचं मोठं मासा त्याला डबर लागते.
हं त्याला डबर आहे खाली तिकडे असणार पण का
हे तर पण डबर आहे घ्या इथं. मगाशी तुम्ही पाट्या पातेल ठेवलं होतं
तिथे किती आहे डबर खाली, त्यात मासे होते पण ते उभा राहायला खुर्ची टाकून बसावं लागायचं तिथं, गळ टाकून खुर्ची टाकून.
पुरोज बरोबर आहे. हं. गळ असा गेला पाहिजे खाली ना तर मोठा मासा येतोय.
हम्म हम्म येत नाही येत नाही.
असं कडेला मोठा मासा येत नाही, कडेला चिंगळ्याच येते लय, नुसतं चिंगळ्यानंच गच भरलंय.
हम्म
बघू आता थोडंफार गावल्या इशिक भर गावला.
काय करू संध्याकाळी जाऊया
हम्म
आणि खेकडं पण गावते बघू तिथं,
कुठं खेकडं बी नसते ती
खेकडं पण गावते, गळ आणि जाळा आणू.
संध्याकाळ. हिथं वाटवलंय मासे मोठं सुद्धा, तर ते बॅटरी लागते त्याला.
हं बॅटरी मासा पण होतो.
काय करते काय ए नकटे, तू भिजवली कसं? उठ उभा राहा. हे भिजले कशी? हां कोणाची तू? तू कोणा सांगा आले इकडं? हा तू कोणा सांगा आले इकडं? तळ्याला कोणी आणलं तुला? हं? कोण? काय त्यांचं नाव? अंकल. <laughs> काका आहे ना, काकानं आणलं का तू? काकानं तुला आणलं का? काय म्हणलं? भाकर आणली वे. कशाला?
माशाला टाकाय.
मसाला टाकायला. आमच्याकडे मासं तुम्हाला सांगतो ह्या तळ्यातच एवढं दुसरी माणसं घेऊन जाते, बरं आम्हाला कधी नादच नाही धरायचा.
धपाटे धपाटे
आज पहिल्यांदा आलोय बघा मासं धरायला. हे नकट्या कसा फासला होतोय मला.
दुसरी
आणि ठेव पपी किती हे का ह्या गालाची हे कडची फोडी की फोडी.
फटा फटा
माझी माया कर की. आणट्या मासं गावते का आपल्याला? तो खाणार का मासा? किती खाणार? हा दोन खाणार. कसं खाणार? भाजी कोण करणार? मम्मी मी करू का? का ग पोळतंय?
पाणी मीठ आणि आणि
काय आणलंय? धपाट. चिखलाच धपाट करून आणलंय काकानं.
नाही
मग पिठाचं नसू नका पीठ.
पिठाचं नाही माझी
गबसा दे गपकी गवताला हे करू नको. तो कसं मास उड्या हाणतात तकडं.
कुठे माझी नाही.
मासं लय हाणतात उड्या, बरं आम्हालाच गाव आता मासं बघा. बादली घेऊन आलोय अजून मोठी आहे मोठी. बघूया सुरुवात झाली आहे. पंधरा वीस गावल्यात बारकं बारकं एवढ्याला मापास आहेत बारकं बारकं. स्वाती आली आहे बघा. स्वातीचं पोरगं बघा सायकल घेऊन आलोय बघा. बघितला घरनं चप्पल आणली नाही वीर
नाही वल्ली झाली.
बापराव. कशाला आलाय तो? कशाला आलाय?
सायकल घेऊन आले. शीत मोडली तुझी.
दीदी काय करते रे?
झोपली.
झोपली. शीत मोडली.
शीट मोडले वे.
नाही ह्याचा नाही.
दीदी काय करते? दीदी आज झोपले कस काय?
झोपली. उद्या पण झोपली होती.
उद्या ना काल बिन म्हणायचं.
कालवीन.
लय काय बघा व
माझा सोमवार बर्थडे.
हा
झोपले.
झोपले वे.
दिवशी गुढीचा बर्थडे.
कोणाचा?
परवा दिवशी. नाही सोमवारी सोमवारी.
आमच्या अन तुझं आहे.
शनिवार.
रविवार, सोमवार, तीन दिवस राहिले.
हम्म. आमच्या अनुराधाचा बघा बड्डे आहे बघा सहा तारखेला.
तीन दिवस राहिले.
तुझा आहे वे? बर बर, तुझा पण आहे.
लय जवळ आला या.
हं.
पाच दिवशी मला त्रिकोणची टोपी आणता.
आणतो की आणतो.
पप्पा, तुम्ही फोन आणलं नाही.
काय आणलं ना?
हा आणलं ना तुम्ही.
थार. आणट्यानं आमच्या नाद लावलाय बघा थार गाडी आणू म्हणून त्याला खेळायला, रिमोट वरची तसली. लई पैसे लागतात बाई त्याला, आता आपल्याला पैसे नाही तर. हं?
दोनशे.
लय गुन्हाचा आहे, आगावपणा करतोय. मायला पप्पीच देत नाही हा.
हजार हजार पाचशे रुपयाची आहे.
तेवढं आगावपणा करतोय नुसतं, टक्कर खेळतो असं. चल पप्पी दे.
बारकी बारकी.
हं. पप्पी की. हं. कोणाचे लाव, लय माया करतोय लगन. हा
पाण्यात घालू नको.
लय माया येते बघा ह्या पोरीची. काय हं, असं आहे. आ, बसला बघा मांडी आता लाडाचा पुळका एवढाच आहे. कुणाचा बिन बडी असला तर माझाच आहे म्हणतो. हा
मारले ते.
जबर आपलं मास आहे बघ बरं बादली हाय तर. ए पोरा, ए अरे तिकडे सायकल घेऊन जाणार मासं बसते तिकडे उगी.
पावतात पावतात.
हम्म? होय.
पप्पा
हम्म? रातभर जर असं ठेवले तर पाठे होय ड्रायव्हर, रातभर पाठे ठेवले तर
या आहे माझी मस्त पाहिजे.
येणार ना?
बरीच मस्त येणार.
होय, ट्राय करून बघूया का आज
आज ठेवी पाठी यात.
संध्याकाळी जाताना.
संध्याकाळी ठेवून.
आणि लवकर उजाडले उजाडले यायचं.
हा.
हा आहे का तुला धरायचं मासा?
मोठे.
दरबर
तिने एकदा हात लावला होता आता.
दरबर चावते का बघ बरं.
नाही चावत.
नाही चावत. दरबर हातात
हात काढा, वाकडा हात काढा. हा हा त्या हा त्या कुठले सगळे
घाला आणते हात. आणते गुडल्या सर साईडला, तो गुडल्या सर साईडला आणत्या आणत्या धरबर धर मासा हातात.
तुम्ही बघा. धावत नाही.
गावत नाही.
धर घे.
<laughs>